नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम सप्त हिंद केसरी बकासूर तुफान फॉर्ममध्ये आहे. मित्रांनो, आपल्या बकासूरने गुलालाची पंचम हॅट्रिक मारलेली आहे. मुंबईचं बिंजोडचं मैदान वगळता आपला बकासूर तीन फेऱ्याच्या मैदानात लगातार गुलालामध्ये आहे. तब्बल पाच पाच मैदानामध्ये लगातार गुलाल घेतलेला आहे आणि पंचम हॅट्रिक मारलेली आहे. तर मित्रांनो, आपला बकासूर आता कोणत्या मैदानात येणार आहे? तर मित्रांनो, आपला बकासूर 11 तारखेच्या कलेढोण मैदानात 100% पालताना दिसणार आहे. मित्रांनो, आजच्या 9 तारखेच्या शिरवल मैदानात आपला बकासूर दिसणार होता, पण पावसाच्या व्यत्ययामुळे, पावसामुळे हे मैदान कॅन्सल झालं. त्यामुळे आज आपला बकासूर दिसला नाही. पण असं चांगलंच झालं, कारण की आपल्या बकासूरला तेवढंच आराम मिळालं. तर मित्रांनो, आपला आता बकासूर कलेडोनच्या मैदानात येणार आहे. मग तुम्हाला साहजिकच एक प्रश्न पडतो की आपला बकासूरचा पैरा कोणासोबत आहे? बरेच दिवस चर्चा चालली की बकासूरचा पैरा लक्ष्मणराव सोबत असणार आहे. तर मित्रांनो, लक्ष्मणराव हा एक अंदाज आहे, पण मित्रांनो, मी जो पैरा सांगणार आहे तो दुसरा पैरा आहे. तो तुम्ही पूर्णपणे व्हिडिओमध्ये बघा, तुम्हाला मग समजेल. मित्रांनो, वार मंगळवार, दिनांक 11 जून रोजी शनेश्वर केसरीचं कलेडोनला भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. येथे मित्रांनो, प्रथम क्रमांकाला 1 लाख रुपये बक्षीस आहेत. असे मित्रांनो, मोठी बक्षिसं आहेत. या मैदानाचं नाव असणार आहे शनेश्वर केसरी. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण असणार आहे P3 लाईव्हवर. हे मैदान मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांच्या नियमानुसार हे कलेडोनचं मैदान होणार आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, आपल्या अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने जे नियम लागू केलेत ते 10 जूनपासून केलेले आहेत. तर मित्रांनो, हे कलेडोनच्या मैदानात हे प्रथमच हे नियम लागू होणार आहेत. म्हणजेच काय, एक नियम म्हणजे महत्त्वाचा म्हणजे एक बैल एकदाच पलवला जाणार. म्हणजेच जर गटाला गाडी फेल झाली किंवा हरल्यास तो डायरेक्ट घरीच जाणार आहे. म्हणून मित्रांनो, सर्वांचे कस पणाला लागणार आहे, एक बैल एकदाच पळणार. त्यामुळे मित्रांनो, या कलेडोनच्या मैदानात आता मित्रांनो बरेच टॉपचे पैरे झुलाले आहेत. तर मित्रांनो, आपला बकासूर या मैदानात तर कलेडोनच्या 100% पळणार आहे. मग आता डायरेक्ट आपण आता महत्त्वाच्या विषयाकडे वळूया, आपल्या बकासूरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, तुम्हाला एक सांगावं असं वाटतं, तुमच्या एक माहितीसाठी ध्यानात आणून देतो मी. जर बकासूरचे जास्त करून पैरे, 80% पैरे तिथल्याच मैदानातील, तिथल्याच लोकल एरियाचेच असतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या हिंदकेसरी बकासूरचा पैरा तिथल्याच एरियाचा, कलेढोण साईडचाच आहे. तर चला तर आता डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडेच वळूया, आपल्या हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, हिंदकेसरी बकासूरचा पैरा आहे तिकडचाच कलेडोनचा सुंदर. कलेडोनचा सुंदर किंवा लक्ष्मणराव हे दोनपैकी एक बकासूरचा पैरा 100% फिक्स आहे.
कलेडूंचा सुंदरसुद्धा चांगलाच आहे आणि लक्ष्मणरावसुद्धा चांगलाच आहे. जास्त चर्चा आहे लक्ष्मणरावची, पण माझ्या माहितीनुसार आपला बकासूरचा पैरा असणार आहे कलेडूंचा सुंदर. कलेडूंचा सुंदर किंवा लक्ष्मणराव या दोघांपैकी आपला हिंदकेसरी बकासूरचा पैरा 100% फिक्स झालेला आहे. मित्रांनो, आपण वाट बघूया आता परवाच्या कलेढोण मैदानाची. आपला बकासूर नक्कीच कलेढोण मैदानात आपल्याला पलताना दिसणार आहे. तुम्हाला तर मी पैरा सांगलेलाच आहे, तिथला लोकल एरियाचाच पैरा आहे. कलेडूंचा सुंदर किंवा लक्ष्मणराव आपल्या बकासूर संघ पलताना दिसणार आहे, हे मात्र खरं आहे. तर मित्रांनो, हे जर माझे व्हिडिओ आवडले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.